डीजेच्या तालावर रंगांची उधळण करत शहापूर वडगावच्या तरुणाईने बुधवारी रंगपंचमीचा आनंद लुटला. मागील वर्षाच्या तुलनेत उत्साह थोडासा कमी असला तरी पुरुषांसह महिलांनीही रंगपंचमीमध्ये सहभाग घेतला. स्प्रिंकलरमधून शिडकावा केल्या जाणाऱ्या पाण्यासोबत रंगांचा आनंद सर्वांनी प्रामुख्याने तरुणाई आणि बालचमूंनी घेतला. शहापूर व वडगाव परिसरात पारंपरिक पद्धतीने होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी झाली. बुधवारी सकाळपासून डीजेच्या तालावर बालचमूचे नृत्य सुरू झाले. खासबाग, भारतनगर, खडेबाजार, कचेरी गल्ली, रयत गल्ली, तेगीन गल्ली, नाझर कॅम्प, कारभार गल्ली, चावडी गल्ली व पाटील गल्ली या परिसरात डीजे तसेच स्प्रिंकलर लावण्यात आले होते. त्यामुळे या ठिकाणी येऊन थिरकण्यासाठी तरुणांची धडपड सुरू होती. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी रंगपंचमी खेळणाऱ्यांची संख्या कमी होती, तरी देखील महिलांसह लहानग्यांनीही रंगोत्सवाचा आनंद घेतला. एकमेकांना रंग लावून रंगपंचमीचा उत्साह द्विगुणित केला. बुधवारी काही विद्यार्थ्यांची परीक्षा असल्याने शालेय विद्यार्थ्यांची संख्या मात्र कमी होती.